हां राम भाऊ हां तर ते हो तर तुम्ही तिकडे आता काय आहे एकमेकाला सगळ्यांना हे करा धीर द्या घाबरू नका कोणी पण हां आणि इथून आता आपण संपर्कात आहोत तसं तुम्हाला सुरक्षितपणे इकडे आणायचं त्याबद्दल काम चालू आहे आपलं हां हां तर नाही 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 बिलकुल आता घाई करू नका तुम्ही शांत त्यांच्या आता आपली जी लोक आहेत ना इंडियन जी लोक आहेत उत्तर प्रदेशचे कायदा सुव्यवस्था लॉ अँड ऑर्डरचे जे असू अमिताभ एस आहेत ते म्हणून अधिकारी डीजी आहेत ते अडिशनल डीजी त्यांच्याशी माझी चर्चा आहे त्यांच्या सल्ल्यानुसार आपण करू घाई करू गडबड गडबड करू नका हां हां आणि तिथे तिथे आपली तिथे स्थानिक लोक पण तुम्हाला आता भेटतील येऊन स्थानिक लोक हां हा आता आपण करतोय ते व्यवस्था तुम्ही आता शांतपणे म्हणजे तुम्ही अडव्हाइस शिवाय त्यांच्या सल्ल्याशिवाय आपण करूया नको सल्ला त्यांचा घेऊ कसा आपल्याला सुरक्षितपणे सेफ्टी काय